नमस्कार, मी माझ्या शुभ सकाळ सर्व वरणगावकरांना मनापासून नमस्कार करतो की आता आपण बघतोय की अनेक सोशल मीडियावर आता नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्या निवडणुकीत मी काय करणार काही नाही अशा प्रकारच्या प्रतिक्रिया तिथे उमटत आहे. मान्य आहे, परंतु मी वरणगावकरांना विनंती करणार आहे आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सुज्ञ नेत्यांना विनंती करणार आहे की मी भारतीय जनता पार्टीकडे नगराध्यक्षपदाची उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि मी नेत्यांना विनंती करतो की गेल्या कालखंडामध्ये अनेक प्रकारच्या म्हणजे एक संघर्ष आला, त्या संघर्षात सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकत ठेवला. अनेक मागे तर विरोधकांनी अनेक आज जे बोलताय त्यांनी पक्ष सोडला आणि राष्ट्रवादीचा घड्याळाचा पट्टा हा गळ्यामध्ये घेतला आणि त्यावेळी विरोधकांनी म्हटलं होतं की वरणगावात मी भारतीय जनता पार्टीचा झेंडा उचलायला एक कार्यकर्ता सुद्धा ठेवणार नाही. त्यावेळेस सुद्धा माझ्यासोबत जे पक्षनिष्ठ एक कार्यकर्ते होते त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा उचलून धरला, फडकवत ठेवला. अनेक प्रकारचे आंदोलन केली, आंदोलनातनं अनेक प्रकारचे प्रति आंदोलन झाले. त्यावेळेस आम्हाला मारलं गेलं विरोधकांकडनं. महात्मा गांधीच्या विद्यालयासमोर मला तिथं मारलं, डॉक्टर सादिक शेख यांना सुद्धा मारलं, कार्यकर्त्यांना धक्काबुक्की झाली, तरी सुद्धा आम्ही पक्ष सोडला नाही. पक्षाचं काम हे प्रामाणिकपणे करत राहिले आणि पक्ष आज जिवंत ठेवला. अनेक प्रकारचं मी नगराध्यक्ष असताना जाणीवपूर्वक सांगतो, योजना ही कोणती लगेच होत नाही. अजून जाऊन पहा, शेजारी शेजारी पाजारी 15-15 16-16 दिवसानंतर पिण्याचं पाणी मिळते. परंतु आज वरणगावमध्ये मी नगराध्यक्ष असताना 13 सप्टेंबर 2019ला इथे एक प्रकारची पाणी पुरवठा योजना 24/7 हे प्रस्ताव मी नगराध्यक्ष झाला तेव्हापासून मी तयारीला लागलो आणि हा प्रस्ताव मी तयार करत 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 अनेक प्रकारच्या, काही लगेच नाही होत कोणतं कामं की यांना सांगितलं हे योजना मंजूर होत नाही, तिला ठराव करापासून प्रस्ताव तयार करापासून तिचं पूर्ण रेखांकन करापासून अशा प्रकारचं रेखांकन करून तिचा पूर्ण प्रस्ताव तयार करणं, त्यानंतर पाण्याचं आरक्षण घेणं, यासह अनेक प्रकारच्या यातना ज्या आहे त्या प्रस्ताव त्या माध्यमातून मी तयार केला. आणि माझ्यासोबत तत्कालीन मुख्य अधिकारी श्यामकुमार गोसावी असतील, त्यानंतर आपले समीर श्यामकुमार गोसावी आहे, त्याच्यानंतर त्याच्यापूर्वी जे येऊन गेले ना आपले मुख्य अधिकारी यांना सुद्धा माहिती आहे, माझ्या वरणगावच्या प्रामाणिक कर्मचाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामध्ये गणेश तळेले असेल, मुख्तारभाई असेल, त्याच्यानंतर निलेश झांबरे असतील, असे सर्व जे कर्मचारी आहे, गणेश कोळी आहे, गंभीरांना, सर्व सर्व राजू गायकवाड आहे, या सर्व कर्मचाऱ्यांना माहिती आहे. मी नगराध्यक्ष असताना पायाला भिंगरी लावून प्रस्ताव तयार करणं, पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव हा अनेक वेळा वर खालपासून वरपर्यंत जाय आणि खालपासून वरपासून खालपर्यंत ये, अशा अनेक अडचणीवर मात करत करत आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचा मी त्या माध्यमातून मदत घेतली, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची मदत घेतली आणि तालुक्याचे आमदार सावकारे साहेबांची मदत घेतली. एवढं करत असताना ती योजनेमध्ये योजना मंजूर झाली आणि माझ्या कार्यकाळाचा शेवटचा दिवस होता 5 जून 2020. त्या दिवशी ते योजनेचं टेंडर हे जनतेसमोर म्हणजे जे आलं त्यावेळेस दुर्दैव एवढं की त्यावेळेस ते टेंडर मंजूर होऊ दिलं नाही. आणि त्यानंतर सरकार महाविकास आघाडीचं आलं, त्यावर स्थगिती आली. स्थगिती उठवण्यासाठी कोर्टामध्ये गेलो. 32-25 नंबरची रिट पिटिशन याचिका जी आहे ती रिट पिटिशन याचिका मी दाखल केली. त्यावेळी माझे मित्र सुद्धा माझ्याबरोबर होते, त्यांना सुद्धा माहिती आहे की खिशातनं पैसे लावून मी रिट पिटिशन याचिका दाखल केली. कारण का की या वरणगावकरांना जे पिण्याचं पाणी जे 17-17, 18-18 दिवसानंतर भेटत होतं आणि ते भेटल्या ते त्याच्यावरची समस्या मिटवण्यासाठी हे दाखल केली. एवढ्यावर मानत नव्हतं, आंदोलन उभे केले. महिलांना भोगावती नदीच्या या गंद्या पाण्यामध्ये आम्ही उतरले. त्यानंतर आम्ही रस्ता रोको केला. 47 डिग्री टेम्परेचरमध्ये वरणगावच्या चौफुलीवर रस्ता रोको केला. पूर्ण गावातनं मोर्चा काढला का की या योजनेवरती स्थगिती उठली पाहिजे, या योजनेचं काम सुरू झालं पाहिजे आणि जनतेला. आणि मी त्यावेळेस संकल्प केला होता की ही योजना मी मंजूर करून आणली, नेत्यांना आणले, दबाव टाकला आणि ही योजना होऊ न देण्याचा एक त्यांचं षडयंत्र होतं. ते षडयंत्र आपल्याला हाणून पाळायचं आहे आणि वरणगावकरांच्या या नळाला पाणी आणायचं आहे. हीच भूमिका मी त्या माध्यमातून याच्यामध्ये त्यावेळेस घेतली. आंदोलन केले. जळगावच्या लाईनचा लोड मिळत नव्हता, यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन केले, रस्ता रोको केला. त्यानंतर तुम्ही बघता की माझ्या वरणगाव शहरातल्या माता भगिनी, 500 माता भगिनी या जळगावला 47 डिग्री टेम्परेचरमध्ये हंडा घेऊन सर माझी आई असेल, म्हणजे सर्व माता भगिनींना मी घेऊन तिथे 500 महिलांना तिथे गेलो, MSCB वर तिथे मोर्चा नेला. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा नेला. यासह अजून चालू होत नव्हतं तर तापी नदी पात्रात आम्ही उतरले. 1 फूट जर कधी आम्ही गेले असते तर माझे सहकारी जे आहे ते सहकारी त्या डोहामध्ये डुबले गेले असते आणि ते मोठा अपघात त्या माध्यमातून तिच्यात झाला असता. तरी सुद्धा आम्ही याला घाबरले नाही की ते आमचा जीव जाणार आहे. लाईन जोडायच्या प्रसंगी सुद्धा अनेक प्रकारचे अडथळे आणले गेले. अक्षरशः मला त्या पोलवर चढावं लागलं आणि तिथे मला ज्यावेळेस अक्षरशः त्या विजेचे धरणी असे जाणवू लागले की हिच्यात प्रवाह आहे, तरी सुद्धा मी मागे पुढे घाबरलो नाही. आणि ज्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांना कळालं आणि जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष पसे यांना मी व्हिडिओ कॉल केला, त्यावेळेस त्यांनी तातडीनं 1-2 तासामध्ये सर्व कर्मचारी पाठवून तो वीज प्रवाह जोडला आणि वीज प्रवाह जोडल्यानंतर लोकांना त्या माध्यमातून हिच्यामध्ये पाणी आलं. मला विश्वास आहे, मी काय कमवलं नसेल परंतु मी वरणगावकरांचा विश्वास त्या माध्यमातून हिच्यामध्ये कमवला आहे की या 2.5 वर्षाच्या कालखंडात अरे अनेक नगराध्यक्ष होऊन गेले जिल्ह्यामध्ये, तुम्ही बघा त्यांचं गाव जाऊन सण बघा, परंतु मी नगराध्यक्ष असताना घरावर तुळशीपत्र ठेवले आणि मी त्या माध्यमातून गावाचा विकास केला, स्वतःचा विकास नाही केला. एक ठेका जरी त्या माध्यमातून घेतला का ते दाखवून द्या. मी प्रामाणिकपणे माझ्या मेहनतीने आणि माझ्या बरोबर जे कार्यकर्ते मला मिळाले ते खरंच माझं भाग्य आहे की निस्वार्थी कार्यकर्ते अजून सुद्धा माझे साथ सोडता नाही आहे. त्या कार्यकर्ते अक्षरशः रडतात. हा प्रसंग जर तो पाहिला जातोय 8 दिवसापासून तर अक्षरशः रडू येते की असा वेळ एकनिष्ठाने प्रामाणिक एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्ते यायला नाही पाहिजे. तो त्या माध्यमातून येतोय, एवढ्या यातना होत आहे. आज मी नेत्यांना त्या माध्यमातून विनंती करणार आहे की मी जी मेहनत केली आहे, जी मेहनत साधी गोष्ट नाही आहे. 5 वर्ष प्रशासक राजवट असताना सुद्धा अनेक आंदोलनं केले, विकासाचे मार्ग त्या माध्यमातून याच्यामध्ये मार्गी लावले आणि पाण्याची योजना जी आहे की 17-17, 18-18 दिवसानंतर येणार पिण्याचं पाणी, त्यावेळेस कोणी की कोणी तिथे रस्त्यावर गेलं, आंदोलन केलं आणि सांगितलं की हे पाणी योजनेचं पाणी सुरू करा, कोणीच नाही. आणि या माझ्यासारख्या प्रामाणिक माझ्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्ही घेऊन हे लढा लढलो, आंदोलन केले, म्हणून आज वरणगाव शहरात तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी त्या माध्यमातून येते आहे. आणि आमचा संकल्प आहे 24 तास पाणी देण्याचा. आणि तुम्हाला माहिती आहे SUNIL KALE काय, एकदा जे आम्ही सांगितलं ते पूर्ण केल्याशिवाय त्या माध्यमातून राहते आणि माझ्या डोक्यात मी जे घेतलं ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. त्याकरता मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये अनेक प्रकारच्या भूलथापा आपल्याला दिल्या जातील, आरोप प्रत्यारोप त्या माध्यमातून होतील. हा वरणगाव शहराचा विकास लगेच नाही होत, याच्यासाठी खूप काही परिश्रम मेहनत घ्यावी लागते. पूर्वीचं वरणगाव आणि आताचं वरणगाव हे तुम्ही पहा काय आहे. आणि मी वरणगावकरांना शब्द देणार आहे, तुम्ही जो आशीर्वाद मतांच्या माध्यमातून माझ्या याच्यामध्ये टाकणार आहे त्याकरता तुम्ही आपण मला तो आशीर्वाद कायम ठेवा, कारण की अनेक प्रकारचे फंडे आता वापरले जाणार आहे. SUNIL KALE हा छोटा गटा छोटा याचा आहे म्हणून याच्यावर अन्यायच्या विरुद्ध त्या माध्यमातून आपण उभे राहावं असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. माझी इच्छा आहे की मी भारतीय जनता पार्टीच मी माझ्या जीवनाची सुरुवात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून सुरू केली आणि माझ्या शेवटी मी ज्यावेळेस मरणार आहे त्यावेळेस सुद्धा माझ्या अंतिम देहावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊनच त्या माध्यमातून मी जाणार आहे. त्याकरता माझी अशी इच्छा असताना मला दुसरं काही नको, मला आमदार खासदार मंत्री गिंत्री काहीच होणं नाही आहे. मला फक्त माझ्या गावगाड्याचं राजकारण करणं, माझं गाव जे आहे ते विकासाच्या बाबतीत पुढे करणं आहे. तुम्ही बघा आजपर्यंत सुद्धा तुम्ही एक एक विषय पहा तुम्ही की आम्ही जे काम केलं आहे ते गावासाठी केलं आहे, माझा स्वार्थ कधी मी केला नाही आहे. नाही तर दाखवा याच्यात मनुष्याने केल्यानंतर किती प्रॉपर्टी वाढते ते एक लावा चौकशा. मी एक रुपयाचा सुद्धा ऐवज मार्गाने त्या माध्यमातून संपत्ती कमवली नाही, जे आहे ते माझ्या वडिलांच्या मेहनतीची त्या माध्यमातून आहे. त्याकरता मी जी सेवा केली माझ्या मनानं मला माहिती आहे की मी ही प्रामाणिक सेवा केली आहे आणि ही प्रामाणिक सेवा नक्कीच वरणगावकर त्या माध्यमातून जे आहे तिच्यात करतील. अनेक धनलक्ष्म्या येतील. धनलक्ष्म्या कोण वाटते हो? ज्याच्याजवळ आहे ते वाटतं. आमच्याजवळ काय आहे? आमच्याजवळ फक्त या वरणगाव शहराचा विकास करण्याची क्षमता आहे आणि धमक आहे. अजून आपण बोलूया परंतु जे आहे ही एकनिष्ठ आणि प्रामाणिकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून ही भावना यातना मी आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या समोर मांडतोय की ज्या नेत्यांना एकनिष्ठ आणि प्रामाणिक, एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्यांना असं वाटत असेल त्यांनी नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि मला नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाची संधी त्या माध्यमातून पक्षाने द्यावी, एवढी मी विनंती पक्षालाही करतो. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा खूप धन्यवाद देतो की जे कार्यकर्ते माझ्या सोबत आहे ते माझं भाग्य आहे. निस्वार्थी कार्यकर्ते आहे, एक चहाची अपेक्षा न ठेवणारे कार्यकर्ते आहे, असे कार्यकर्ते माझ्या सोबत आहे. त्याकरता आम्ही या इच्छामध्ये निवडणुकीमध्ये मला भारतीय जनता पार्टीच्या